आज दर्यापूरमध्ये एक वेगळाच माहोल पाहायला मिळाला. एकीकडे सरकार जनसुरक्षा विधेयक आणत असताना दुसरीकडे मात्र या विधेयकाला तीव्र विरोध होत आहे. याच विरोधकाचे केंद्रबिंदू ठरला आज राष्ट्रवादी काँग्रेसचा मोर्चा. सरकारच्या जनसुरक्षा विधेयकाला विरोध दर्शवण्यासाठी आज दर्यापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने जोरदार शक्ती प्रदर्शन केले. अभय पाटील गावंडे यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाने संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेतले. मोर्चातील कार्यकर्त्यांनी जनसुरक्षा विधेयक रद्द करा आणि सरकारचा निषेध असो अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. विशेष म्हणजे मोर्चाला अडविण्याचा प्रयत्न करणाऱ्या पोलीस प्रशासनासमोरही कार्यकर्ते ठाम उभे राहिले. एका क्षणासाठी तर हा संघर्ष शोले चित्रपटातील दृश्यासारखा वाटत होता. मोर्चेकऱ्यांचा मुख्य आक्षेप हा आहे की जर हे विधेयक मंजूर झाले तर सामान्य नागरिकांनी जगावे कसे, हा प्रश्नचिन्ह निर्माण करत त्यांनी आपला आक्रोश तहसीलदारासमोर मांडला आणि त्यांना निवेदन दिले. या मोर्चात राष्ट्रवादीचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोयाबीनला, हरभऱ्याले, मुगाले, उडदाले आज जे दोन हजार चौदा पंधराला जे भाव होते बारा हजार पंधरा हजार रुपये, ते भाव आज अर्ध्यावर आहेत. मुगाचे, उडदाचे, कापसाचे, सोयाबीनचे सगळे भाव चार पाच हजार आणि सात हजाराच्या अंदर भाव आहेत. हा शेतकऱ्यांचा प्रक्षोभ जर जर झाला तर उद्या आपल्याला कुठेतरी अदानी आणि अंबानी जे अदानी आणि अंबानीला या मोदी आणि फडणवीसला मोठं करायचं आहे. आणि उद्या जर शेतकऱ्यांचा प्रक्षोभ जर झाला तर पहिली जे तलवार चालन किंवा पहिले जो बंडाचं शस्त्र जे चालन किंवा अदानी अंबानीवर चालन. म्हणून या मोठ्या मोठ्या उद्योगपतीला फक्त त्यांना सेफ करण्यासाठी हे जनसुरक्षा विधेयक यांनी या बीजेपी सरकारनं सुरू केलेलं आहे. आणि याच्यावर राष्ट्रपती आणि राज्यपालाची जर सही झाली तर कुणालाही एखादं आंदोलन पाण्यासाठी जर एखादं आंदोलन करायला गेला, विजेसाठी एखादं आंदोलन करायला गेला, कापसाच्या भावासाठी आंदोलन करायला गेला, सोयाबीनच्या भावासाठी आंदोलन करायला गेला, त्यावेळी पोलीस लोक उचलून बिलकुल जेलमध्ये टाकून देतील, असं या आंदोलनाचं स्वरूप आहे. त्याच्यामुळे हा कायदा कदापि आपल्या maharashtraत लागू होऊ नये अशी सर्व पक्षाची, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल आणि जेवढे काही परिवर्तनवादी संघटना आहेत त्या सगळ्यांची अपेक्षा आहे की हे बिल आपल्या इथं पारित व्हायला नको. राज्यपालाची जी सही आहे, राज्यपालांनी सुद्धा याच्यावर सही करू नये. आणि हे जे गळचेपी होत आहे स्वातंत्र्याची, हे स्वातंत्र्याची गळचेपी होऊ नये आणि लोकशाहीची गळचेपी होऊ नये अशी आमची सर्व महाविकास आघाडीच्या पक्षांची जे काही मोड बांधलेली आहे ही सगळ्यांची हीच इच्छा आहे.
कुठंतरी लोकशाही खतम होत आहे असं पाहायला मिळत आहे.
बिलकुल ना, म्हणजे आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये घुसत असताना सरकारच्या विरोधात जेव्हा आम्ही घोषणा देतो तर आम्हाला पोलीस बंदुका घेऊन अडवून राहिली इथं. म्हणजे उद्या जर बिल पास जर झालं तर आम्हाला बिलकुल डायरेक्ट जेलमध्ये टाकून देतील. या संदर्भात आम्ही लोकशाहीची गळचेपी रोखण्यासाठी इंग्रजांच्या सरकारपेक्षाही बेकार सरकार आलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याला भाव नाही, शेतमजुराला आज काम नाही, जे निराधारचे पैसे आहेत तेही शेतकऱ्याला काही मजुराला भेटून नाही राहिले. असं जर झालं तर उद्या श्रीलंकेसारखी, नेपाळसारखी परिस्थिती भारतामध्ये निर्माण होऊ शकते.
दर्यापूरमधील आजचा या मोर्चाने हे स्पष्ट केले की जनसुरक्षा विधेयकावरून सरकार आणि विरोधक याच्यातील संघर्ष आणखी वाढणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने आज दिलेला इशारा हा केवळ दर्यापूर पुरता मर्यादित नसून तो संपूर्ण महाराष्ट्रातील त्यांच्या भूमिकेचे प्रतिबिंब आहे. आता सरकार या विरोधकाला काय कसे तोंड देते हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.